हा, बोला सर, काय झालं होतं?
आज साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती होती. या जयंतीनिमित्त सार्वजनिक जयंतीची बैठक डॉक्टर अण्णाभाऊ साठे चौक येथे संपन्न झाली. या जयंतीच्या बैठकीमध्ये सर्व समाजाच्या वतीने माझी म्हणजे मी राज क्षीरसागर यांची सर्वानुमते अध्यक्ष म्हणून निवड झाली. पण काही समाजकंटकाला ते पटलं नाही आणि ते अण्णाभाऊच्या त्याच्या पाठीमागं जाऊन चाकू बरचे तलवाऱ्या घेऊन एकदमच हल्ला केला. त्याच्यामध्ये एक नंबरला विकास कांबळे, 2 नंबरला पवन कांबळे, 3 नंबरला विशाल कांबळे, 4 नंबरला बालाजी चौरे, 5 नंबरला बळी गायकवाड व आणि असे अजून एक 5-6 जण अनोळखी 5-6 जण होते.
कशामुळे झालं?
अण्णाभाऊ साठे जयंतीची अध्यक्ष हल्ला का केलं म्हणून डायरेक्टच येऊन खूपसा खूपसी चाकूने केली. त्याच्यामध्ये माझे 3 भाचे आणि एक मावस भाऊ त्याला लागलेला आहे आणि एक सिरियस क्रिटिकल आहे.
कुणाला अध्यक्ष केलं होतं?
मला केलं समाजाने. आणि अजून एक नाव होतं अजून संतोष पाटोळे.